नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, एक वेळ जरूर भेटा. मला फोन प्रत्येक डिस्ट्रिक्टमधून किंवा प्रत्येक गावामधून येत आहे आणि पेशंट बोलत आहे, परंतु पेशंटची गफलन काय व्हायली, पेशंटची जी मानसिक प्रॉब्लेम काय व्हायली, कारण तो पेशंट जो आहे तो चांगल्या एम एस एम डी किंवा एम बी बी एसपर्यंत चालला आणि चालल्याच्या नंतर तिथच्या जे औषधी किंवा किंवा तिथच्या जे गोळ्या घेऊन आहे की नाही, त्यांचा तिथं आजार कमी होईना गेला. कारण तिथं एक कसं आहे, त्याचा ते जे औषधी आहे त्या औषधीमध्ये या आयुर्वेदिक दवामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि तिथं कसं व्हायला, ते इथं बिल्डिंग कशा तयार व्हायला ते तुम्हाला विचार करण्याचा भाग आहे. तिथे एस सीमध्ये हे ठेवाले, इमर्जन्सी केसेस म्हणाले, स्लो प्रत्येक अवयवाला आहे की नाही जाच पडताळ कराली, त्या जाच पडताळचे पैसे त्यांनी हा म्हणजे घ्यायले समजा पाच हजार, दहा हजार, वीस हजार, तीस हजार. मग याच्यामुळं काय व्हायला, ते जे रोग आहे, जे रोगी आहे तो रोगी मानसिकते नाही की नाही परेशान. माझे इतके दवाखाने केलो मी, पाच वर्षे दहा वर्षे सर्व डॉक्टर जाऊन फिरलो, पण कुठंच काय नाही. पण त्या रोगीला एक समजना गेलं, शे यमजलवाड किंवा जो डॉक्टर असेल या डॉक्टरनं जी औषधी द्यायला, जी दवा द्यायला, त्या दवामध्ये पॉवर किती आहे, ती दवा किती महत्वशील आहे, किती योगकारिक आहे, गुणकारिक आहे, हा महत्त्वाचा सिद्धांत त्या रोगीला समजला गेला. आता काही लोक काय म्हणाले, मी खूप दवाखाने फिरलो, किडनीचा मध्ये जे प्रॉब्लेम आहे आणि किडनीमध्ये जे स्टोन आहे, काही गावामध्ये चर्चा होते असं, आणि हे मी खूप दवाखाने फिरलो, किडनी स्टोन निघतच नाही, त्याला ऑपरेशन करून काढायला लागते, ऑपरेशनशिवाय पर्याय नाही, ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. तू त्याच्याकडे गेल्यामुळे त्यांना सांगायला तुला ऑपरेशन साठी पर्याय नाही, माझ्याकडे तू ये ना, बिना ऑपरेशनचं सांगाल ना तुला, बिना ऑपरेशनचं चांगलं आहे की ऑपरेशन चांगलं आहे, हे तुझ्या डोक्यामध्ये जरा फरक घेऊन घे ना लक्षात. पेशंटला डायरेक्ट मला मला उत्तर द्यायचं, जे कोणी असेल किंवा नसेल, समजून सांगायचा मुद्दा आहे. माझी भाषा अशीच आहे, ते गोड बोलून काटा काढण्याची माझी भाषा नाही, रोखठोक आहे. त्याच्यामुळं महत्त्वाचं काय आहे की आपलं निसर्गाप्रमाणे जसा आजार झाला, खडे जसे तयार झाले, मुतखडे असू द्या, कोणते कॅन्सर असू द्या किंवा हार्ट अटॅक जाऊ असू द्या किंवा लकवा बिमारी ही कशामुळे झाली, डोळ्याचे विकार कशामुळे तयार होत आहे, दाताचे विकार कशामुळे तयार होत आहे, हे जे विकार आहे हे तयार होण्यामागे काय हेतू आहे आणि ते हेतू कसा नायनाट करायचा हे माझ्याकडे उत्तर आहे आणि माझ्याकडे दवा आहे तशा प्रकारची. आता काही शहाणे तर मी तर म्हणतो समज मी काय काय शहाणे मला बोलते, रस्त्यावर भेटतेत, काय काय बोलतेत, ते त्याचा दिमाग एक तर शिक्षण बरोबर नाही झालं आणि एक तर अडाणी नाही. जर अडाणी जर राहिला असता म्हणजे शेतकरी कामगार वर्ग, तो येऊन भेटला असता, दवा घेतला असता आणि नंतर काहीतरी एक दोन गोष्ट काहीतरी चित नाही तर पट बोला, चांगलं झालं नाही तर नाही झालं, दोनच गोष्टी आता नाही याच्यामध्ये दुसरं काहीच नाही ना, ते केलं असता. परंतु मी दुनिया फिरून आलो, मोठ्याले औरंगाबादला गेलो, कोणीकडं गेलो, हैदराबादला गेलो, स्पेशलिस्टला गेलो, कोणीकडं गेलो, कुठंच कमी नाही. इस्लापूरला काय कमी नाही, इस्लापूरला यमजलवाडीत काय दवाखाना टाकणार का चुती आहे का यमजलवाड इथं?
अरे सत्तर वयाचं कल्याण करायचा हेतू इथं ठेवून दिला आपण आहे. त्याच्यामुळं फक्त काय करायचं माहीत आहे का, येवायचं इलाज बघायचा. मी काय म्हणालो, मोठा मोठा कॅन्सरचा जरी असेल किंवा हार्ट अटॅकवाले असेल, यांनी पंधरा दिवसात ट्रीटमेंट घेऊन फाना हो. तुम्हाला समजून येतं, चीत नाही तर पट समजून येते ना. आणि काय नुसतंच काय ते पोती वाचून काय कुठून औषध देणार गेलो खलबत्यामध्ये. औषध तसं नाही आहे, आपलं जग प्रसिद्ध औषध आहे आणि चांगलं औषध आहे, रिसर्च केलेलं, चांगले चांगले महान डॉक्टर लोक, तज्ज्ञ लोक त्या औषधाला रिसर्च केलेलं आपण औषध द्यालो. म्हणून लोक म्हणाले इतकं महाग आहे. महाग आहे तर मग बिमारी कशी चांगली होईल तुमची? बिमारी चांगली करा, चांगला डोस पाहिजेत ना, आणि ते बी नैसर्गिक स्वरूपाचा, हे लक्षात घेण्यात. आज आमच्याकडे काका आले, हे एवढं बोलणं कशासाठी, समजून सांगण्यासाठी. कारण जर जोपर्यंत तुम्हाला समजून सांगत नाही आणि जे तुमच्या डोक्यात जर येत नसेल, कारण समजून सांग दुसरी बी आता म्हणून ते काय विश्वासी नाही, दुसरी बी आयुर्वेदिकवाले आता चक्कर. त्याच्यामुळे काय कन्फ्युजनमध्ये माणूस आहे, कन्फ्युजन करायचं नाही, एम जे रोडला भेटायचं. आज आमच्याकडे काका आलेले आहेत, जे की त्यांच्या दाडाच्या काय समस्या आहे ते आपण जाणून. काय काका समस्या आहे?
दाढ आता दाढ दुखायली.
खवापासून दुखायली
झाले एक चार पाच दिवस.
चार पाच. पहिले काय कोणीकडे गोळ्या वगैरे घेतल्या का?
हं, साध्या गोळ्या घेतल्या होत्या.
हो, हो, दा मेडिकलच्या जाऊन घेतल्या.
हो.
मग काय व्हायला होतं त्या गोळ्या घेऊन?
हं, कमी व्हायला थोडं, पुन्हा जास्त व्हायला.
कमी व्हायला जास्त व्हायला.
हं.
चार दिवसापासूनच आहे की काय एक दोन वर्षा पहिल्यापासून आहे रोग आहे?
नाही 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 एक चार आठ दिवस झाले.
आठ दिवस झालं ना.
हो.
<clears throat> मग आता ते आजार जे आहे समजा, पाणी पिले की त्रास होते का थंड?
हं. नाही होईना.
चाय पिले की अं, काय खाल्ले की
होईना. काहीच होईना, पण आताच त्रास व्हायला फक्त.
कसा त्रास व्हायला म्हणजे ठण ठण ठण?
आता जरा दुखायलं आणि सुजलं.
हां, सुजलं आणि दुखायला ठण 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 कराल का?
हं. नाही तेवढं काही नाही, पण सूज जास्त आहे.
सूज जास्त आहे का?
हं.
तुम्हाला इथे यायचं कोण सांगलं?
आता मला माहितीच आहे इस्लामपूर म्हणजे माझं गाव इथून आता तीन तीन किलोमीटर अंतरावर आहे.
हो इस्ला नाही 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 ते तुम्ही म्हणले ना त्याचं काय कमी झालं त्यांनी सांगले.
हं, सुभाष शिरे नामदेव.
हां, त्याचं चांगलं झालं म्हणून तुम्हाला त्याने हां
हं, त्याचं चांगलं झालं होतं त्याच्यात त्यानं म्हणलं बा असं असं दवाखाना आहे.
हां हां
म्हणलं बा ते दवाखाना तर आता मला तुमची बी थोडीफार ओळख होतीच.
हां पण इथं आले नव्हते, असे झाले ते करायला
हं, इथं आलो नव्हतो ना. हं, त्याच्यामुळे मी माझं इथं आल्यानंतर म्हणलं मग तुम्ही भेटीच जा.
बघू. हां हां
मग त्यानं सांगितलं म्हणून मी आलो आज.
ते त्यांनी सांगले माझं.
हो.
तर ठीक आहे. कसं आहे, त्याला कसं आहे, काही रोगी मी म्हणत नाही की शंभर टक्के रोगी माझ्याकडे चांगले होते. जे शंभर टक्केच्या वरचा रोग जर असेल, दात पाडाचा जर असेल किंवा डोळाचं काडाचा जर असेल, फोर स्टेपच्या व कॅन्सर असेल, ते माझ्याकडे कसं होईल हो? मी बी म्हणतो ना, होत नाही ना. परंतु रोग झाल्याच्या नंतर त्या गोष्टी त्या आपल्या दवामध्ये ते हालात असेल, ते तेवढी ऊर्जा असेल तेव्हा ते कमी होणार ना. मी गॅरंटी देणारा, तुम्ही गॅरंटी घेणारा, कोणी नो, भगवान बी घेत नाही. औषध मधातून काम काय करायचं ते औषध करते. इतकं बोलतो. आपण पाहत राहा Janseva Ayurveda. लाईक करा, सबस्क्राईब करा. जे जे रोगी आहेत, नुसते नाच गाण्याची व्हिडिओ नका पाहू. पहिलं असे व्हिडिओ जे कोणाच्या रोगामध्ये आरोग्यामध्ये त्याला सहकार्य किंवा चांगलं होईल अशा भूमिकेमध्ये त्याला पाठवा. इतकं बोलतो, धन्यवाद.